नमस्कार मंडळी, काल भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादाने निकी तांबोळीची जबरदस्त शाळा घेतली. शाळा का घेतली रे? कारण बिग बॉसच्या घरामध्ये निकी तांबोळीचा एक वेगळाच बिग बॉस चालू असतो. निकी तांबोळीचे वेगळेच कायदे काढून बिग बॉसच्या घरामध्ये असतात. ती बिग बॉसच्या कायदे कानूनला अजिबात थाराही देत नाही. मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, मी हे ड्युटीज करणार, मी त्या ड्युटीज करणार नाही. बिग बॉसने जे काही टास्क दिले असतात त्या टास्कची सुद्धा मी काशी करणार, असा निकी तांबोळीचा नेहमीच पवित्रा असतो. याच्यावरतीच भाष्य करत रितेश दादाने काल निकी तांबोळीला बरीचशी खरीखोटी सुनावली. यावरती रितेश दादाने तिला शिक्षाही सुनावली आहे, परंतु निकीच्या डोक्यात अजिबात प्रकाश पडताना दिसत नाही. रितेश दादा इथे सांगत होते की तू काम करत तर नाहीच, हे पण आहे, पण बिग बॉसचे मेकर्स, बिग बॉसची क्रिएटिव्ह टीम जेव्हा एखादा टास्क तुमच्यासाठी देते तो टास्कसुद्धा तुम्ही करत नाही, विशेष करून तू त्याच्यामध्ये काही ना काही काड्या घालते आणि हा टास्क रद्द करते. मित्रांनो, एवढं सांगून सुद्धा आज निकी तांबोळीने तेच केलं. आज टास्क करण्यास तिने मनाई केली. बघा, आज बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशन कार्य पार पडणार आहे. या नॉमिनेशन कार्यासाठी बिग बॉसने नुकतीच वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून संग्राम चौगुले जे आलेले आहेत यांच्याकडे विशेष अधिकार दिला आहे की त्यांनी या आठवड्याचं नॉमिनेशन कार्य करायचं आहे. दोन दोन सदस्यांच्या जोड्या केल्या आहेत. या जोड्यांपैकी एक सदस्याला पाण्यात टाकून संग्राम चौगुले हे सदस्यांना नॉमिनेट करणार आहेत. तो अशातच बघा, संग्राम दादा जेव्हा निकी तांबोळीला नॉमिनेट करतो आणि तिला पाण्यात जाण्यासाठी सांगतो, त्यावेळी निकी तांबोळी सांगते की माझी मेडिकल कंडिशन ठीक नसल्या कारणाने मी पाण्यामध्ये त्या जाणार नाही. मला हे कळत नाही, बिग बॉस, बिग बॉसचे मेकर्स, बिग बॉसचे क्रिएटिव्ह टीम अशी लोकं तुम्ही घेताच का बिग बॉसमध्ये? मला अंधाराचा फोबिया, मला पाण्याचा फोबिया, मला याचा फोबिया, मला त्याचा फोबिया, अशी लोकं तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये घेताच का? जी लोकं टास्क करतच नाही आहे अशा लोकांना तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये घेता. आता ही सांगते मला त्या पाण्याचा फोबिया आहे, माझी मेडिकल कंडिशन अमुक आहे तमुक आहे, आणि त्या दिवशी टिप्प टिप्प बरसा पाणी त्याच्यावर किती नाचत होती बाई, तेव्हा तिला तो पाण्याचा फोबिया किंवा मेडिकल कंडिशन कुठे आली नाही समोर. म्हणजे हिने आहे ना पवित्राच घेतलाय. मला हे करायचं नाही, ते करायचं नाही, मला शिक्षा द्या, रितेश दादा कितीही बोलू देत, पण मी हे करणार नाही म्हणजे नाही. आजचं उदाहरण तुम्हाला देतो. आज मी त्या वाईल्ड कार्ड सदस्याचं का ऐकावं असं म्हणून निकीने तो पवित्र घेतलाय. मी ऐकणारच नाही त्याचं, मी पाण्यात जाणारच नाही.
म्हणजे ये रे माझ्या मागल्या. रितेश दादाने कितीही काही सांगू दे, पण मला माझ्या बुद्धीला जे पटेल ना तेच मी बिग बॉसच्या घरामध्ये करणार. मग तुम्ही मला किती शिक्षा द्या, किती भांडी घासायला लावा, माझी कॅप्टनशी काढा किंवा मला पूर्ण सीझनभर नॉमिनेट करा, मला घंटा काही फरक पडत नाही. मला जसं वागायचं तसंच मी वागणार, असा सध्या निकीचा बिग बॉसच्या घरातील पवित्रा आहे. मी कुठलेही काम करणार नाही आणि वाईल्ड कार्ड कोणीही येऊ दे, मी त्याचं ऐकणार नाही, असंच सध्याचं निकीचं वागणं बिग बॉसच्या घरामध्ये आहे. पण मला बिग बॉसच्या मेकर्सला, क्रिएटिव्ह टीमला हे सांगायचं आहे की असे फोबिया असणारे सदस्य तुम्ही का घेता? आता बघा, जो काही कॉन्ट्रॅक्ट असतो ना, या कॉन्ट्रॅक्टमध्ये सगळं काही त्यांनी मेन्शन केलेलं असतं, हे तुम्हाला हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि तुम्ही बघा, कुठल्याही बिग बॉस बघा, पाण्यातला एक तरी टास्क असतो म्हणजे असतो. आता हे निकीला माहिती नाही का? निकी तर ऑलरेडी बिग बॉसचा एक गेम खेळून आले, मग इथेच का एवढी नाटकं करते हे कळत नाही. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला हे वाटतं का निकीस हे जे काही आहे ते सगळं जाणून बुजून करते? हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.